समाजातल्या वाईट गोष्टींना समाजासमोर मांडून चांगुलपणाचा आदर्श ठेवण्याचं काम कोणतीही कलाकृती करत असते. अर्थातच असं काम करणाऱ्या कलाकारांकडे अत्यंत संवेदनशील माणूस म्हणून पाहिलं जातं. पण ShanayaKatwe नावाची अभिनेत्री या गोष्टीला अपवाद ठरते. चित्रपटसृष्टीतले लोक अत्यंत जबाबदार, भावनिक आणि संवेदनशील असतात असा समज शनायाने मोडून काढत अत्यंत क्रूर आणि कधीच न स्वीकारता येणारं कृत्य केलं. तिने आपल्या भावाचा खून केला. खून करण्यासाठी तिने केलेली प्लॅनिंग खतरनाक होती आणि ज्या कारणासाठी खून केला ते कारणही वेगळंच होतं. विशेष म्हणजे हे सगळं करण्यासाठी तिने तिच्याच चित्रपटाचा आधार घेतला. नेमकं काय घडलं होतं, नेमकं प्रकरण काय आहे या संदर्भात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. ज्या दिवशी ती दुर्दैवी घटना घडली त्या दिवशी नेमकं काय झालं होतं त्या अगोदर पाहू. कन्नडमधील अभिनेत्री ShanayaKatwe ती तिच्या आई वडिलांसोबत आणि धाकट्या भावासोबत हुबळीमध्ये राहत होती. तिने त्या दिवशी हुबळीमध्ये एक प्रमोशनल पार्टी आयोजित केली होती. शनायाने प्रमोशनसाठी आई वडिलांना देखील सोबत आणलं होतं, पण तिचा भाऊ पार्टीत आला नाही. म्हणजे तिच्या भावाने घरी राहण्याचा निर्णय घेतला. अर्थातच त्या प्रमोशनल पार्टीत शनायाच्या चित्रपटाशी जोडलेले बरेच लोक हजर होते. साहजिकच पत्रकारांनाही आमंत्रित करण्यात आलेलं होतं. प्रमोशन यशस्वी करण्यासाठी मोठी व्यवस्था करण्यात आली होती. ती पार्टी संपवून शनाया तिच्या आई वडिलांसोबत रात्री उशिरा घरी पोहोचली. ती आणि तिचे आई वडील थकलेले असल्याने ते ज्याच्या ज्याच्या खोलीत जाऊन झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा सर्वजण उठले तेव्हा मात्र शनायाचा भाऊ कुठेच दिसत नव्हता. जनरली तो कधीच न सांगता कुठंच जात नसायचा. वेळ सरत होता पण राकेशचा पत्ता लागत नव्हता. तिच्या आईने राकेशला फोन लावला. त्याच्या फोनची रिंग वाजत होती पण तो फोन उचलत नव्हता. सकाळची दुपार झाली, दुपारची संध्याकाळ झाली. दरम्यानच्या काळात त्या कुटुंबाने सगळ्या नातेवाईकांकडे, त्याच्या मित्रांकडे चौकशी केली, पण राकेशबद्दल कोणालाही काहीच माहिती नव्हती. अखेर त्या कुटुंबाने राकेशची बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. अर्थातच अभिनेत्रीच्या भावाची केस असल्याने, म्हणजेच हाय प्रोफाईल केस असल्याने पोलिसांनी लगेच आपली सूत्र हलवली. देवरगुडी हा जंगल हुबळीपासून सुमारे 12 किलोमीटर अंतरावर आहे. या जंगलाच्या निर्जन भागातून जात असताना दुपारी एका व्यक्तीला रस्त्याच्या कडेला एक विचित्र गोष्ट दिसली. त्यानं जवळ येऊन ती गोष्ट पाहिली आणि त्यांना विलक्षण धक्का बसला, कारण त्याला एका व्यक्तीचं अर्ध जळालेलं डोकं फाटलेल्या प्लास्टिकच्या शीटमध्ये पडलेलं दिसलं, ज्याचे डोळे उघडे होते. साहजिकच ते दृश्य पाहून तो माणूस घाबरला. त्याने लगेच जवळच्या पोलीस स्टेशनला याची माहिती दिली. त्यानंतर साधारण अर्धा तासात पोलीस फॉरेन्सिक टीमसह तिथे पोहोचले. त्या कापलेल्या डोक्याजवळ पडलेल्या रक्ताच्या पुराव्यांचा तपास घेत घेत पोलीस एका विहिरीजवळ जाऊन पोहोचले. त्या विहिरीच्या आतमध्ये पाहिलं तर त्या विहिरीत त्यांना एक धड दिसलं. आणखी तपास केल्यानंतर त्या परिसरातच आजूबाजूला बाकीचे अवयव देखील सापडले. बातमी वाऱ्यासारखी पसरली. भीतीचं वातावरण तयार झालं. त्या कापलेल्या डोक्याचे फोटो जवळच्या पोलीस ठाण्यांना पाठवण्यात आले. मिसिंगची आलेली कंप्लेंट, वय, उंची आणि फोटोमुळे पोलिसांना शंका आली. त्यानंतर शनाया आणि तिच्या परिवाराला ओळख पटवण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये बोलविण्यात आलं. शनायाच्या वडिलांना डोक्याचे फोटो दाखवताच ते जमिनीवर बेशुद्ध पडले. काही वेळाने जेव्हा त्यांना शुद्ध आली तेव्हा ते खूप रडू लागले. ते फोटो त्यांचा लाडका मुलगा राकेशचेच होते.
त्यांनी हाताच्या बोटावरून धड देखील ओळखले. त्यानंतर DNA चाचणीद्वारे बाकीच्या शरीराची पुष्टी करण्यात आली. आता चांगला स्वभाव असणारा, कुणाशी वैर नसणारा हा राकेश कोणाचा शिकार झाला होता, हा एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात होता. हुबळी पोलिसांनी शोध पथके तयार केली. राकेशच्या जवळच्या मित्रांची यादी देखील तयार करण्यात आली आणि त्या सगळ्यांचे कॉल रेकॉर्ड्स तपासले जाऊ लागले. जंगलात शोध चालू असताना पोलिसांना दोन गाड्या सापडल्या. दोन्ही गाड्यांच्या मागच्या सीटवर रक्ताचे डाग होते. पहिली कार अमन गिरणीवाले नावाच्या व्यक्तीच्या नावावर होती, तर दुसरी लाल रंगाची स्विफ्ट शनाया काटवेच्या नावावर होती. त्यानंतर पोलिसांनी शनायाची चौकशी केली, पण तिची गाडी जंगलात कशी गेली याचं तिच्याकडे पटणारं उत्तर नव्हतं. तिला सोडण्यात आलं, पण पोलिसांनी तिचं नाव संशयिताच्या यादीत समाविष्ट केलं. 2 दिवसानंतर दुसऱ्या गाडीचा मालक अमनला अटक करण्यात आली. अमन गिरणीवालेने पोलिसांना सांगितलं की त्याने नियाज अहमद याला राकेश कटवेचा खून करण्यासाठी मदत केली होती. त्यानं असंही सांगितलं की हत्येत तौसिफ चन्नापूर आणि अल्ताफ मुल्ला हे दोन मुलंही सहभागी होते. त्यानंतर पोलिसांनी नियाज अहमद, तौसिफ आणि अल्ताफ यांना अटक केली. त्यांना अटक केल्यानंतर संबंधित प्रकरणाचे सगळे पडदे उघड झाले. पोलीस कोठडीत नियाज अहमदने हत्येची कबुली दिली आणि हत्येचा सूत्रधार दुसरा तिसरा कोणी नसून राकेशची बहीण ShanayaKatwe असल्याचं सांगितलं. ही गोष्ट प्रत्येकासाठी आश्चर्याची होती. नियाजच्या कबुलीनंतर शनायाला अटक करण्यात आली. अटकेनंतर शनाया स्वतःला निर्दोष म्हणत होती, पण पोलिसांनी खाक्यात दाखवताच तिने गुन्हा कबूल केला. शनायाने दिलेल्या माहितीनुसार तिचे नियाज अहमद सोबत प्रेम संबंध होते. दोघेही कित्येकदा एकत्र वेळ घालवायचे. एक दिवस ही गोष्ट राकेशला माहिती झाली. त्याने त्याच्या बहिणीला समज दिली. नियाज मुस्लिम असल्याने तिच्या भावाला हे नातं मंजूर नव्हतं. अगोदर तिने तिच्या भावाचं ऐकलं, पण काही काळानंतर ती पुन्हा रियाजला भेटायला लागली. तिच्या भावाला पुन्हा माहिती झाल्यानंतर त्याने तिला कडक शब्दात सुनावलं, पण आता शनाया ऐकत नव्हती आणि यामुळे रोज दोघांचे भांडण व्हायला लागले. अखेर तिच्या भावाने आई वडिलांना ही गोष्ट सांगितली. घरात ही गोष्ट गेल्यानंतर शनायाला खूप मोठा राग आला आणि भावापासून सुटका करण्यासाठी तिने त्याला संपवण्याचा कट रचला. यात तिने प्रियकर नियाज अहमदचा वापर केला. या प्रकरणाशी तिचे नाव जोडले जाऊ नये म्हणून शनायाने चित्रपटाच्या प्रमोशनल पार्टीचे आयोजन हुशारीने केलं होतं. ती तिच्या पालकांना पार्टीत घेऊन गेली. तिथून तिने नियाजला फोन करून सांगितलं की राकेश घरी एकटा आहे आणि ते दुसऱ्या दिवशी परत येतील. संध्याकाळी 7 ते 7:30च्या सुमारास शनायाने तिच्या भावाला फोन करून तो घरी आहे की नाही याची खात्री केली. कन्फर्मेशन मिळताच तिने नियाजला फोन करून त्याला सूचना दिल्या. त्यानंतर नियाजने त्याचा मित्र तौसिफ आणि अल्ताफला सोबत घेतलं. तिघेही रात्री 8 वाजता घरी पोहोचले. राकेशने दार उघडलं. त्याला काही समजण्यापूर्वी तिघांनी त्याला पकडलं आणि गळा दाबून त्याची हत्या केली. काही क्षणात राकेशचा मृत्यू झाला. तिघांनी सोबत आणलेल्या साहित्याचा वापर करून घरातच राकेशचा गळा चिरला. त्यांनी मृतदेहाचे अनेक तुकडे केले आणि ते पिशवीमध्ये भरले. नियाजकडे आधीच शनायाची गाडी होती. नियाज आणि अल्ताफ शनायाच्या गाडीने, अमन त्याच्या गाडीने देवरगुडीहाल जंगलातील एका निर्जन भागात पोहोचले.
जिथे त्यांनी मृतदेहाचे तुकडे एक एक करून फेकले. पोलीस तपासात असंही दिसून आलं की राकेश हा शनायाचा खरा भाऊ नव्हता. शनायाच्या जन्मानंतर काही वर्षांनी तिच्या पालकांनी राकेशला एका नातेवाईकांकडून दत्तक घेतले होते. त्यावेळी तो फक्त 1 वर्षाचा होता. पालकांनी त्याला स्वतःच्या मुलासारखे वाढवले, पण शनायाला माहिती होते की तो तिचा खरा भाऊ नाहीये. शनायाचा जन्म 20 डिसेंबर 2000 रोजी कर्नाटकातील हुबळी येथे झाला. शनायाला लहानपणापासूनच मॉडेलिंग आणि अभिनयाची आवड होती. ती लहानपणापासूनच सौंदर्य स्पर्धांमध्ये भाग घेऊ लागली. मॉडेलिंगमध्ये लोकप्रिय झाल्यानंतर शनायाने इदम प्रेमम जीवनम या चित्रपटातून कन्नड चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. हा चित्रपट फारसा चमत्कार करू शकला नाही. यामुळेच तिने अभिनय आणि मॉडेलिंग कारकिर्दीतून ब्रेक घेतला आणि भारतीय विमान कंपनी स्पाइस जेटमध्ये केबिन क्रू म्हणून काम करण्यास सुरुवात केली. ही घटना 2021च्या एप्रिल महिन्यात घडली. पण काही घटना अशा असतात की कितीही दिवस उलटून गेले तरी त्या घटना माणसाच्या आतल्या हैवानाचं रूप दाखवत असतात. आजही ही घटना अंगावर शहारे आणते. खरं तर प्रेम माणसं जोडतं, पण मग माणसं जोडणाऱ्या या प्रेमासाठी लोक माणसांचाच का खून करत असावेत? या प्रश्नाचे उत्तर जर तुमच्याकडे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.